शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं तुरीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि आपण ज्या शेतकऱ्याला इथं तूर दिलेली आहे त्या शेतकऱ्यांनी दोन प्लॉट केलेले आहेत वेगवेगळे. त्यामध्ये शिवनेरी पंचेचाळीस आणि तूर चंद्रायणी अशा प्रकारे दोन डेमो घेतलेले आहेत. आणि तुरी बघा कशा प्रकारे दोन्ही पर दोन्हीकडच्या वाकून पडल्या आहेत, आपण बघू शकता. साडेदहा फूट अंतर पूर्ण पॅक झालेलं आहे आणि जायलासुद्धा चान्स नाही आणि पूर्ण माल इथं पॅक झालेला आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि जो तुरा आहे, तुरा साधारण दोन ते अडीच फुटाचा तुरा परिपूर्ण आपल्याला शेंगाने लदबद होऊन जमिनीला टेकलेला आहे, बघू शकता आपण. हे बघा अशा प्रकारे. आणि बघा कशा प्रकारे पाच पाच दाण्याच्या शेंगा फुल ठ्यासून भरल्या आहेत. हे बघा. तर इथं सतरा एकरचा पूर्ण प्लॉट आपण इथं बघू शकता. इथं सर्व प्लॉट सारखाच आहे, बघू शकता आपण. कोण्याही साईडला बघू शकता आपण माल कशा प्रकारे पूर्ण पॅक होऊन कशा प्रकारे दोन्ही ओळी पॅक झालेल्या आहेत साडेदहा फुटाच्या. हे बघा. शिवनेरी पंचेचाळीस जबरदस्त तूर बघा इथं. आता आपण बांधावर आलो काठाला.